हम कोई रिटायर नहीं हो रहे. रोहित शर्मा आणि विराट कोहलीचं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतरचं हे वाक्य चांगलंच चर्चेत आलं होतं. टी२० वर्ल्ड कप जिंकल्यानंतर रोहित आणि विराटने लागलीच टी२० इंटरनॅशनलमधून रिटायरमेंट घोषित केली. त्यामुळे चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यावर हे दोघं वनडे क्रिकेट खेळणार की नाही अशा चर्चा झाल्या, पण या दोघांनीच त्या खोडून काढल्या. मग इंग्लंड विरुद्धची टेस्ट सिरीज आणि अर्थातच टेस्ट चॅम्पियनशिपची नवी सायकल सुरू होणार होती आणि त्याआधीच दोघांनी टेस्टमधून रिटायरमेंट घेतली. 7 मेला रोहित शर्मा आणि 12 मेला विराट कोहली टेस्टमधून रिटायर झाला. इंग्लंड विरुद्धच्या सिरीजचं मोठं आव्हान होतं. या दोन सिनियर मोस्ट प्लेयर्सवर जबाबदारी होती आणि त्याआधीच दोघांनीही रिटायरमेंट घेतली. प्रश्न उभा राहिला का? फॉर्मचं कारण पुढे आलं, वयाचं कारण पुढे आलं आणि ड्रेसिंग रूम ड्रामाचं सुद्धा. पण भारतीय क्रिकेटच्या या दोन्ही सुपरस्टार्सच्या रिटायरमेंट मागे खरंच ड्रेसिंग रूम ड्रामा होता का? नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलू रोहित शर्माच्या रिटायरमेंटबद्दल. 7 मेला संध्याकाळी रोहित शर्मानं आपण टेस्ट क्रिकेटमधून रिटायर होत आहोत आणि आता फक्त वन डे क्रिकेट खेळणार आहोत अशी घोषणा केली. पण रिटायर व्हायच्या काही दिवस आधी ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटर मायकल क्लार्कशी बोलताना रोहित शर्मा इंग्लंड टूरमध्ये जिंकायचा नक्कीच प्रयत्न करू असं म्हणाला होता. मात्र त्यानंतर त्यानं अचानक रिटायरमेंटची घोषणा केली. रोहित रिटायर झाला तो टीम इंडियाचा टेस्ट कॅप्टन म्हणून. रोहितच्या रिटायरमेंटच्या बातमीनंतर रोहितनं हा निर्णय नेमका का घेतला याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या आणि या चर्चांना संदर्भ जोडला गेला कॅप्टन्सी या विषयाशी. रोहितनं रिटायरमेंट जाहीर करण्याच्या काही वेळाआधी सूत्रांच्या हवाल्यानं काही बातम्या आल्या होत्या, ज्यामध्ये रोहितला टेस्ट कॅप्टन्सीवरून हटवण्यात आलं असं सांगण्यात आलेलं. आता कॅप्टन्सीचा विषय भारतीय टेस्ट क्रिकेटमध्ये प्रचंड नाट्यमय असतो. धोनीच्या अचानक रिटायरमेंटनंतर कोहली कॅप्टन झाला, तर कोहलीनं अचानक टेस्ट कॅप्टन्सी सोडल्यानंतर रोहित कॅप्टन झाला. वन डे क्रिकेटमध्ये कॅप्टन्सी पुढे सरकवताना भारतीय टीम कायम ग्रूमिंगचा मार्ग स्वीकारते, पण टेस्ट क्रिकेटमध्ये बऱ्यापैकी धक्कातंत्र असतं. रोहित टेस्ट टीमचा कॅप्टन झाल्यावर भारताला अशक्य वाटणारे विजय खेचून आणता आले नाहीत. उलट भारतानं घरच्या मैदानावर 12 वर्षांनी टेस्ट सिरीज हारली. त्यानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी सुद्धा गमावली. साहजिकच रोहितच्या रेड बॉल कॅप्टन्सीवर शंका उपस्थित झाल्या. पण व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये 9 महिन्यात 2 ICC trophy जिंकणाऱ्या रोहितला रेड बॉल कॅप्टन्सीमध्ये आलेलं अपयश BCCIला पुढचा विचार करण्यासाठी भाग पाडणारं ठरलं असं बातम्यांमधून सांगण्यात आलं आणि काही वेळातच रोहितच्या रिटायरमेंटची बातमी आली. रोहित नंतर इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजसाठी कॅप्टन कोण हा प्रश्न चर्चेत होता. तेव्हा त्यात नाव ॲड झालं कोहलीचं. कोहलीला इंग्लंडमध्ये खेळायचा अनुभव आहे. 2021मध्ये त्यानं टीमला सिरीज ऑलमोस्ट जिंकून दिली होती. त्यामुळे लगेच नवा कॅप्टन आणण्यापेक्षा कोहलीलाच रिकामी जागा भरून काढण्यासाठी कॅप्टन्सी देण्यात यावी अशी चर्चा झाली. पण त्यापेक्षा जास्त चर्चा शुभमन गिलच्या नावाची होती. कोहलीचं नाव इथेही मागं पडलं. त्यानंतर कोहलीनं आपण रिटायर होतोय असं BCCIला इन्फॉर्म केल्याच्या बातम्या आल्या. लागलीच BCCI त्याला कन्व्हिन्स करणार अशाही बातम्या आल्या.
पण 12 मेला कोहलीनं इंस्टाग्राम पोस्ट करत रिटायरमेंट जाहीर केली. साहजिकच रोहित असेल किंवा कोहली, कॅप्टन्सीचा मुद्दा प्रचंड चर्चेत आला. मुळात कोहलीनं टेस्ट कॅप्टन्सी सोडली होती तेव्हाही ड्रेसिंग रूममधलं आणि BCCI ऑफिसमधलं राजकारण चर्चेत आलेलं. त्याच राड्यातून कॅप्टन्सी सोडणाऱ्या कोहलीला BCCI पुन्हा कॅप्टन करणार का हा प्रश्न होताच, ज्याचं उत्तर नकारार्थी आलं. आता हा ड्रेसिंग रूम ड्रामा फक्त कॅप्टन्सीच्या चर्चांवर थांबला नाही. त्याआधी तो सुपरस्टार कल्चरवरून सुरू होता आणि ड्रेसिंग रूम लीक्सवरून सुद्धा. T20 world cup जिंकल्यानंतर भारताचा हेडकोच झाला गौतम गंभीर. गंभीरचा सुरुवातीपासूनच एका गोष्टीला विरोध होता, ती गोष्ट म्हणजे सुपरस्टार कल्चर. ड्रेसिंग रूम असेल किंवा मॅचेस असतील, भारताचं क्रिकेट कायम एका सुपरस्टार भोवती फिरत असतं. मग तो कधी सचिन असतो, कधी कोहली असतो, तर कधी रोहित. आता या गोष्टी प्लेयर्सच्या हातात असतात सुद्धा आणि नसतात सुद्धा. पण गंभीरचा पहिल्यापासून होरा आहे तो सगळे प्लेयर्स समान पातळीवर ठेवण्यात. अर्थात या गोष्टीमुळे प्लेयर्सला ट्रीट करण्याच्या पद्धतीत बरेच बदल झाले, अशा चर्चा कायम झाल्या. आता या चर्चांचा आधार घेतला तर कोहली आणि रोहितला अपयशानंतर लॉंग रन का मिळाला नाही, कॅप्टन्सीचा चान्स पुन्हा का मिळाला नाही, या प्रश्नांची उत्तरं मिळून जातात. या ड्रेसिंग रूम ड्राम्यामध्ये पुढचा विषय आहे ड्रेसिंग रूम लीक्सचा. ऑस्ट्रेलिया टूरच्या वेळी रोहित शर्मा नसताना ड्रेसिंग रूममध्ये काय घडत होतं, कॅप्टन्सीसाठी कोण आग्रही होतं, याबद्दलच्या अनेक बातम्या बाहेर आल्या. भारतीय टीमच्या ड्रेसिंग रूममध्ये एक मिस्टर फिक्सिट आहे आणि त्याचा बऱ्याच गोष्टींमध्ये पुढाकार आहे, ही बातमी तर प्रचंड गाजली. त्यावरून आरोप झाले कोहलीवर. मग त्यानंतर या ड्रेसिंग रूममधून बातम्या बाहेर पडायला जबाबदार असल्याचा ठपका काही प्लेयर्सवर ठेवला गेला, सपोर्ट स्टाफमधल्या काही प्लेयर्सवर ठेवला गेला, ज्यात एक नाव अभिषेक नायरचं होतं, अशाही बातम्या आल्या. आता अभिषेक नायर हा एका अर्थानं रोहित शर्माचा मेंटॉर, भारतीय टीममधल्या कित्येक प्लेयर्सला घडवण्यात मोठा रोल असलेला, पण हाच नायर सपोर्ट स्टाफमधून बाजूला झाला. गंभीरसोबत काम केलेले इतर सपोर्ट स्टाफ मेंबर्स मात्र टीममध्ये कायम राहिले. कुठलाही प्लेयर खेळाच्या जोरावर मोठा होतो. कोहली आणि रोहित सुद्धा याच जीवावर सुपरस्टार झाले, पण करिअरच्या शेवटच्या टप्प्यात त्यांचं नाव बातम्यांमध्ये आलं ते ड्रेसिंग रूम ड्रामा, कोच आणि प्लेयरची वेगवेगळी मतं यामुळं. ज्या दोघांनी अडचणीच्या काळात टीम उभारली त्यांच्या पदरी ड्रामा आणि आरोप येत असतील तर बॅगी ब्लू उतरवून ठेवणं कधीही हिताचं आहे. या दोघांनीही तेच केलं. अर्थात रिटायरमेंट मागे फक्त ड्रामा हेच कारण नव्हतं, फॉर्म हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा होता. मागच्या 3 सिरीज बघितल्या तर रोहित शर्मानं 15 इनिंग्समध्ये 164 रन्स केलेत. या सगळ्यात त्याच्या नावावर फक्त एक 50 आहे. या 3 सिरीजपैकी फक्त बांगलादेश विरुद्धची टेस्ट सिरीज भारतानं जिंकली, तर न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध मात्र भारताला पराभव स्वीकारावा लागला. साहजिकच रोहित बॅटिंग आणि कॅप्टन्सी दोन्हीमध्ये अपयशी ठरला. हेच विराट कोहलीचं बोलायचं झालं तर मागच्या 3 सिरीजमध्ये विराट कोहलीनं 19 इनिंग्समध्ये 382 रन्स केलेत, ज्यात एक 50 आहे आणि एक सेंचुरी. रोहितपेक्षा हा रन्सचा आकडा मोठा वाटत असला तरी हाच कोहली एवढे रन्स एका सिरीजला करायचा, तेव्हा ऑफ स्टंपच्या बाहेरचा बॉल हा त्याचा विकनेस नव्हता, तर फिक्स वाटणारी कव्हर ड्राईव्ह होती. पण गोष्टी बदलत गेल्या आणि या दोघांचा फॉर्म सुद्धा. रोहित शर्मा तर ऑस्ट्रेलिया विरुद्धची 5वी टेस्ट मॅच खेळलाही नव्हता. फॉर्म नाही म्हणून बाहेर बसणारा कॅप्टन ठरला, पण त्या टेस्टनंतर रोहितला व्हाईट्समध्ये बघताच आलं नाही आणि आता कोहलीला सुद्धा. बातम्या अशाही आल्या की रोहितला थांबायचा मेसेज BCCI कडून गेला होता, तर कोहलीचा आपल्याला थांबायचा आहे हा मेसेज आल्यावर BCCIनं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. पण वस्तुस्थिती ही आहे की या दोघांनाही कुठं थांबायचं हे कळलं होतं. आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या नव्या सायकलसाठी नवा कॅप्टन येईल, नवे प्लेयर्स सुद्धा येतील, टीम पुन्हा जिंकेल कधी हारेल, ड्रेसिंग रूम ड्रामा पुन्हा चर्चेत येईल किंवा येणार सुद्धा नाही. पण या सगळ्याच्या पलीकडे एक गोष्ट कायम लक्षात राहील, विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोन प्लेयर्सच्या खेळाचा, माइंडसेटचा आणि स्टारडमचा क्रिकेट या खेळावर असलेला इम्पॅक्ट जो कुठल्याही ड्रेसिंग रूम ड्राम्यापेक्षा मोठा आहे कित्येक पटींनी.